नमस्कार, आपण दहा इंग्रजी सुविचार मराठी अर्थासह पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. Work is worship. कार्य हीच पूजा. Knowledge is power. ज्ञान ही खरी शक्ती आहे. No pains no gains. त्रास सहन केल्याशिवाय काहीही मिळत नाही. Health is wealth. चांगले आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. No wisdom like silence. शांत राहण्यासारखे दुसरे शहाणपण नाही. Patience is a plaster for all sores. संयम हा सर्व दुःखांवरील इलाज आहे. Practice makes man perfect. सरावाने माणूस परिपूर्ण बनतो. Experience is the best teacher. अनुभव हा सर्वश्रेष्ठ गुरु आहे. Good things happens to good peoples. चांगल्या लोकांसोबत चांगल्या गोष्टी घडतात. Confidence is a key to success. आत्मविश्वास ही यशाची गुरुकिल्ली आहे.